हेमंत पाटील साहेब, डॉक्टर विकी सनेर, दिलीप बाबा, त्याचबरोबर गजेंद्र जयस्वाल, विजय बाविस्कर, विवेक पाटील, मिलिंद वाणी, एकनाथ पाटील, डॉक्टर फारुख शेख, भिकुताई बोदडे, राहुल सोनवणे, राहताई बारेला, एजी एलिजाताई मोरे, संगीताताई पाटील, उपस्थित असलेले सर्व मन्यावस्तीतील नागरिक बंधू बंधू आणि भगिनींनो, यांना सर्वांना माझा सप्रेम जय हिंद. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाली, बरोबर आहे. परंतु आज बी भारतीय पत्रकार महासंघाने याच्या अगोदरचा एक कार्यक्रम उत्तम नगरला ठेवला होता आदिवासी पाड्यावरच, आणि हा दुसरा कार्यक्रम सुद्धा भारतीय पत्रकार महासंघाने आदिवासी पाड्यात याच्यासाठी ठेवलेला आहे की बरेच पत्रकार संघाचे कार्यक्रम ए सी हॉलमध्ये शहराच्या ठिकाणी होतात, परंतु वस्त्यावर याच्यासाठी कार्यक्रम ठेवला जातो की शेवटच्या घटकापर्यंत, वंचित घटकापर्यंत शासनाच्या योजना असेल किंवा त्यांच्या अडीअडचणी असेल ते सोडवता येतील. मी बघितलं आल्याबरोबर ताईंनी पहिला प्रश्न विचारला, किती वस्ती आहे, यांना उज्ज्वला स्कीमच्या योजना मिळाल्या का, धान्य मिळालं का, याची चौकशी केली. खा मला एक पहिला खासदार असा, म्हणजे माझा ताईशी जवळचा संबंध, आम्ही जवळच राहता, परंतु पहिला खासदार अशी चौकशी केलं, मला एकदम हे वाटला की कारण कोणी एवढं विचारत नाही, खासदार फक्त नाममात्र येतात, फॉर्मॅलिटी करून चालले जातात. परंतु पत्रकार संघाच्या कार्यक्रमामध्ये आज आपण या परिस्थिती परिस्थिती बघितली तर असं वाटत नाही की भारत स्वतंत्र झालाय. ज्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं सुद्धा काम आहे की वस्तीपर्यंत जाऊन, कारण ताईकडे ताईच्या मागे व्याप खूप आहे. एक कार्यकर्ता आणि पत्रकार हे दोन लोक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचू शकतात. त्यांनी जर त्यांच्या समस्या मांडल्या तर त्या शासनापर्यंत पोहोचल्या. शासन काही कोणाच्या घरून देत नाही. शासन हे शासनाची तिजोरी म्हणजे आपली तिजोरी आहे, लोक लोकांचा पैसा आहे, तो आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि कोणी वंचित, परंतु हे इथं बोलल्यानंतर तुमच्यातलाच कोणी एकदा तरी त्याचा पाठपुराठा केला पाहिजे. आम्ही आज कार्यक्रम करू, ब्लँकेट ऑर्डर चालले जाऊ, नंतर जसं तर तसं व्हायला नको पाहिजे. ज्याच्यावर जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे ती जबाबदारी राबवली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज इथं तुमच्या वस्तीमध्ये शाळा ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या शाळेमध्ये पस्तीस विद्यार्थी असतात, मुलं कमी येतात, तर मुलं शाळेत टाका. आदिवासी मुलांना शाळाच्या खूप फॅसिलिटी शासनाच्या आहे, केंद्र सरकारच्या आहे, त्याचा लाभ घ्या. शिक्षाल तर टिकाल, नाही तर तुम्हाला कोणी विचारणार नाही. शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेल तो गुरुदास राहणार नाही. तुमच्याकडं प्रॉपर्टी नसली, काही नसलं, संपत्ती नसली, पण शिक्षणाला जर तुम्ही उच्च पोहोचले तर चांगला करोडपती लखपती तुमच्याकडे लोटांगण घालेल. कारण आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही शिकाल तर टिकाल. त्यासाठी शिक्षणाकडे सर्व आदिवासी बंधूंना भगिनींना मी विनंती करतो की आपल्या मुलांना शिकवा.
कसे करू ना, उपाशी राहा, एक टायमाचं जेवण बंद करा, पण पोरांना शाळेत पाठवा, जबरदस्ती पाठवा. लहान असेल तर त्याला शिक्षणाचं महत्त्व कळवा. तुम्ही शिक्षण घेसाल तर आज जो माझा समाजाचा बांधव आहे तो त्याला पहिलं सहकार्य करेल. आता तुम्हाला माहित आहे इथं आदिवासी भाग असल्यामुळे आदिवासी अधिकारी मोठा मुश्किल एखादा असतो, त्याला कळवळा असतो. कोणी अधिकारी आतापर्यंत आला नसेल माझ्या माहितीप्रमाणे. इथं आलाय का कोणी अधिकारी असा? तहसीलदार वगैरे आले कधी? नाही येणार, कारण तुम्ही त्याच्यापर्यंत गेले नाही. जोपर्यंत मुलगा रडत नाही तोपर्यंत आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही. तुम्ही रडत नाही, ओरडत नाही, ते तुम्हाला केव्हा समजेल? जेव्हा तुम्ही शिकसाल. तुमचा अधिकार काय, संविधान तुम्हाला काय अधिकार दिले, जोपर्यंत तुम्हाला कळत नाही. तुमच्या पाठीशी पत्रकार, भारतीय पत्रकार संघ आहे, विलास दादा आहे, पूर्ण टीम आहे. काही अडचणी असेल कार्यकर्ते इथं कार्यकर्ते खूप चांगले, त्यांनी लगेच दखल घेतली, चांगलं वाटलं. पण तुम्ही त्याच्याकडनं एक ते एक पाऊल पुढे आले तर तुम्ही चार पाऊल पुढे आला पाहिजे. तुम्ही जर बसल्या बसल्या समजा आम्हाला जाग्यावर आलं पाहिजे, तुमच्या समोर ताट वाढलं, तुम्हाला जर ते खाता नाही आलं तर तुमची जिंदगी कामाची नाही. समोर ताट आहे, तुम्ही हात टाकून खाऊ शकत नाही. एवढ्या स्कीम शासनाने काढल्या, उज्ज्वला योजना काढली, खावटीचं राशन आहे तुम्हाला आदिवासी लोकांना फुकटमध्ये, ते तुम्हाला भेटत नाही. मग का भेटत नाही? त्याच्यासाठी लढेल कोण? कारण तुमच्याकडे शिक्षणाचा अभाव असल्यामुळे तुम्हाला कळत नाही कुठं जायचं, कोणाला भेटायचं, कोणाच्या मागे लागायचं. तुम्ही आता साईने जे सांगितलं त्याचा जर पाठपुरवठा केला तर लवकरात लवकर तुम्हाला सर्व उज्ज्वला योजना असेल, तुम्हाला रेशन मिळेल. परंतु इथून मिळून थांबवायचं नाही. पुढे तर तुम्ही हक्काने जो बी कार्यकर्ता असेल किंवा पत्रकार असेल त्याच्याकडे समस्या मांडा. आम्ही ताईकडे सांगू, ताई तुझा पाठपुरवठा करेल, परंतु जोपर्यंत तुम्ही म्हणणार नाही, रडणार नाही, तोपर्यंत करणार नाही. आता अक्षरशः परिस्थितीमध्ये इथं ताई आल्यानंतर त्यांना बघितली बस्ती सर्व, आम्ही पण आम्हाला धक्का बसला की एवढं वर्ष स्वातंत्र्य झालं, साधे पक्के घरं नाही इथं, चटण्याचे घर आहे. लोक घरात बघू बघितलं आम्ही, घरात दोन भांडे तीन भांडे, परिस्थिती अशी आहे की खायचं काय, राहायचं काय, कमवायचं काय. ही परिस्थिती बदलायचा अधिकार कोणी मोठा देव देव अवतार येणार नाही तुमच्यासाठी, तुम्हाला स्वतःच करावं लागेल. तुम्ही स्वतः स्वतःचे उद्धार करते बना, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तरच तुम्ही टिकू शकाल. नाहीतर आदिवासी समाज हा काही दिवसांनी लुप्त होणार. कारण तुम्हाला योजना माहीत नाही, स्कीम माहीत नाही, शिक्षण माहीत नाही, तोपर्यंत तुम्ही घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. नाही समजलं एखाद्या पत्रकार बंधूला भेटा, एखाद्या कार्यकर्त्याला भेटा, त्याच्याकडनं माहिती घ्या ना, विचारा ना. तुम्ही बोलणारच नाही तर माहिती कसं पडणार?